सामान्य गोरगरीब महिलांनी आपल्या कुटुंबाचे हित जोपासण्यासाठी महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण योजनेचा लाभ घेण्यासाठी पुढे आले पाहिजे. गावातील गरीब सर्वसामान्य कुटुंबातील एकही लाभार्थी या योजनेपासून वंचित राहिला नाही पाहिजे. यासाठी यशवंत युवक संघटना निश्चित आपल्याला सहकार्य करेल, असे प्रतिपादन राजेश्वरी नाईक यांनी केले. मांगरुळ, तालुका शिराळा येथे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाच्या वतीने कामगारांच्यासाठी आलेल्या साहित्याचे वितरण राजेश्वरी रणधीर नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सरपंच संग्राम पाटील, शिराळा नगरपालिकेच्या नगरसेविका ॲडव्होकेट नेहा सूर्यवंशी, सीमा कदम, अनिता नाईक, वारणा मोरणा भाजीपाला संघाचे अध्यक्ष भगवान मस्के यांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्रथम स्वागत प्रास्ताविक मनोज म्हस्के यांनी केले. नेहा सूर्यवंशी म्हणाल्या, बांधकाम कामगार मंडळाच्या माध्यमातून लाभार्थ्यांची नोंदणी झाली की त्यांना अनेक शासनाच्या योजना मिळवू शकतात. यामध्ये आपल्या मुलांच्या प्राथमिक शिक्षणापासून उच्च शिक्षणापर्यंत स्कॉलरशिप, मुलाचा विवाह व इतर योजना या कामगार मंडळाच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकतात. ही आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे. यासाठी महिलांनी संघटित होऊन एकमेकाला सहाय्य करण्याची गरज आहे आणि त्याचा पाठपुरावा आपल्याकडून होणे तितकेच महत्त्वाचे आहे. ज्या महिलांना थोडेफार व्यवहारात ज्ञान आहे त्यांनी सामान्य कष्टकरी कामगारांपर्यंत पोहोचून या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी पुढाकार घेऊन काम केले पाहिजे. या मतदारसंघामध्ये शिवाजीराव नाईक व रणधीर नाईक यांनी अहोरात्र सामान्य लोकांच्यासाठी सेवा केली आहे. यापुढील काळातील त्यांच्या माध्यमातून गोरगरीब जनतेसाठी निश्चित सहकार्य मिळेल. यावेळी ग्रामपंचायत सदस्य शोभा पाटील, प्रदीप माने, शोभा मस्के, विजय मस्के, सुनीता खांडेकर, अंजना शेणवी, शारदा शिंदे, रुपाली जाधव, इंद्रायणी शेणवी, उज्ज्वला खांडेकर, संगीता शेणवी, वनिता शेणवी, वंदना पाटील, अनिता पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. Satark Live News करिता शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे, मोबाईल नंबर 7709585960.